श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपल्या इच्छापूर्तीसाठी त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती आपल्यापासून खूप दूर गेलेली आहे, ती व्यक्ती आपल्याबरोबर बोलायलाही टाळाटाळ करत आहे किंवा आपल्याला भेटायलाही टाळाटाळ करत आहे, परंतु ती आपल्या अगदी जवळची व्यक्ती आहे, अगदी नातेसंबंधातील फ्रेंड सर्कलमधील व्यक्ती आहे. त्या व्यक्तीची आपल्याला इतकी सवय झालेली आहे की त्या व्यक्तीबरोबर बोलल्याशिवाय, त्या व्यक्तीला भेटल्याशिवाय आपला क्षणही जाणार नाही. इतकी जवळची व्यक्ती आज आपलं तोंड पाहायलाही नको म्हणते किंवा आपल्याला भेटायलाही नको म्हणते, परंतु एका काळी हीच व्यक्ती आपल्याबरोबर एका ताटात जेवत होती, आपल्याला घासातील घास देत होती, इतकं छान आपलं रिलेशन होतं आणि अचानकपणे ती व्यक्ती आपल्यापासून खूप दूर गेलेली आहे. त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती आपला फोनही उचलत नाही किंवा आपल्याबरोबर बोलणंसुद्धा टाळते. त्याचप्रमाणे बहुतेक वेळा तर असं होतं की नवरा बायकोचे पण जे रिलेशन असतात ते सुद्धा खराब होतात, अगदी ते तुटण्याच्या बेसपर्यंत जातात, अगदी एकमेकांची ते तोंड पाहायला सुद्धा नको म्हणतात. छोटे मोठे गैरसमज होतात आणि ते छोट्या मोठ्या गैरसमजामधून हे सर्व वादविवाद घडत जातात. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, बाबा रे मी काय करायचं, मी काय करू नको, असं काय घडलेलं आहे की माझ्या जीवनामध्ये इतकं सारं घडत आहे आणि याचं कुणालाही काहीच माहिती नाही. त्यावेळेस आपण असं समजून जायचं की आपले कोणते तरी ग्रह काहीतरी कुठेतरी कमकुवत झालेले आहेत किंवा आपल्याला कोणती तरी बाधा झालेली आहे, कुणाची तरी नजर लागलेली आहे, असं आपण आपल्या मनाचा ठाम निर्धार बनवतो की असंच काहीतरी झालेलं आहे. यासाठीच आज मी तुम्हाला एकदम छान लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही पूर्ण पॉझिटिव्हली जर केला तर 1001% सांगते तुम्हाला 21 दिवसाच्या आतमध्ये समोरचा व्यक्ती फोन करणार, समोरचा व्यक्ती तुमच्याबरोबर बोलणार, बोलणार, बोलणारच. इतका छान, इतका प्रभावी उपाय आहे. कितीही गैरसमज झालेले असू द्या, कितीही काही झालेलं असू द्या, परंतु तो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलण्याचा अतोनात प्रयत्न करणार. तुम्ही ट्राय करत राहा, तुम्ही पूर्ण पॉझिटिव्ह मोटिव्ह ठेवून तुम्ही प्रयत्न करत राहा, निश्चित तुम्हाला याची अनुभूती येणार. काही जणांना अगदी उपाय केला की त्याच दिवशी त्या क्षणी म्हणलं तरी अनुभव येईल, काहींना 2 दिवस लागतील, 3 लागतील, काहींना 15 लागतील, काहींना 21ही लागतील. तुम्ही उपाय किती पॉझिटिव्हली करताय त्यावरती हे सर्व काही डिपेंड आहे. हा उपाय केल्यामुळं समोरील जी कोणती व्यक्ती आहे जी तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवी आहे, ज्या व्यक्तीने सर्व काही तुमचं ऐकावं असं तुम्हाला वाटतं, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे मोहित होईल, आकर्षित होईल. यासाठी हा उपाय आहे. हा उपाय घरातील कोणीही करू शकतं, अगदी युवकांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत करू शकतात. एखादा मुलगा त्याच्या प्रेयसीसाठी, एखादी प्रेयसी त्याच्या प्रियकरासाठी सुद्धा हा उपाय करू शकते. फक्त चांगल्या इंटेन्शनने जर तुम्ही उपाय केला तर निश्चित त्याची अनुभूती ही येते, येते, येतेच.
अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर सुरुवातीला सांगितलं, हा उपाय कोणीही करू शकता, फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची. जर तुमच्या मनामध्ये जर आलं की खरंच बाबा हा उपाय केला तसं होऊ शकतं का, असं होईलच का, जेथे तुमच्या मनामध्ये असं होईल का, तसं होईल का हे येईल, तेथे तुम्ही समजून जायचं की या उपायाची अनुभूती तुम्हाला येणार नाही. उपाय नाही केला तरीही चालेल. ज्यावेळेस तुम्ही पूर्ण शांत असाल, ज्यावेळेस तुमची पूर्ण मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल की मी हा उपाय करतोय ना, तर निश्चित याची अनुभूती मला 1001% येणारच आहे. त्यावेळेस तुम्ही उपाय करायला त्वरित बसा, त्याची अनुभूती तुम्हाला निश्चित येणारच आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर उपायासाठी तुम्हाला लागणार आहे काचेचा ग्लास. एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, ग्लास भरून पाणी घ्यायचं. त्यानंतरनं तुम्हाला घरामध्ये जिथे एकदम शांतता आहे, एकदम शांतता आहे अशा ठिकाणी बसायचं. पाणी भरलेला ग्लास तुमच्या समोर एका पाटावर ठेवा किंवा चौरंगावरती ठेवा. ते जे पाणी आहे ते पाणी एकदम स्थिर होऊन द्यायचं, एकदम शांत होऊन द्यायचं. त्यानंतर तुम्ही सुद्धा अशा सावधान अवस्थेमध्ये बसायचं. त्यानंतर दीर्घ श्वास घ्यायचा, रोखून ठेवायचा, थोड्या वेळाने सोडायचा. पुन्हा असं जवळजवळ तुम्ही 5 मिनटं करा. दीर्घ श्वास घ्या, रोखून धरा, सोडा. आणि स्वतःचं जे मन आहे ते पहिल्यांदा शांत करा, ते पहिल्यांदा स्थिर करा. आणि त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे किंवा ज्या व्यक्तीनं तुमच्याबरोबर बोलावं असं तुम्हाला वाटतं, तर तुम्हाला असं करायचं आहे. आता समजा तुमचे दाजी माझ्याजवळ नाही, आता समजा ते दूर आहेत, तर मी काय बोलणार, सचिन माझ्याशी खूप प्रेमाने बोलत आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप खुश आहे. सचिन माझ्याबरोबर खूप प्रेमाने बोलत आहे आणि खरंच मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे. आता समजा मी माझ्या मैत्रिणीसाठी, अस्मितासाठी हा उपाय करत आहे, तर मी काय म्हणणार, मी त्या पाण्याकडे पाहणार, कंटिन्यू त्या पाण्याकडे पाहणार आणि पाण्याकडे पाहून काय बोलणार की माझी मैत्रीण अस्मिता माझ्याबरोबर खूप छान वागत आहे, खूप छान बोलत आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे. आता समजा एखादा प्रियकर त्याच्या प्रेयसीसाठी करतोय, तिचं नाव आहे राणी, तर तो काय म्हणणार, राणी माझ्या जीवनामध्ये पुन्हा आलेले आहे, राणीबरोबर मी खूप खुश आहे, असं तो बोलणार. आणि हे वाक्य तुम्हाला कंटिन्यू 21 वेळा त्या पाण्याकडे पाहून, त्या पाण्यामध्ये पाहून, त्या ग्लासमध्ये पाहूनच तुम्हाला 21 वेळा हे वाक्य बोलायचं आहे. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी तुम्हाला हा उपाय करता येईल आणि एका वेळेस एकाच व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला 21 वेळा हे वाक्य बोलायचं आहे. असं बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता हा उपाय कधी करायचा, हा उपाय तुम्हाला दिवसभरात 2 वेळा करायचा आहे. सकाळी 5 ते 11पर्यंत, सकाळी 5 ते 11च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. आणि नंतर संध्याकाळी 3 ते 10 वाजेपर्यंत, रात्री 10 वाजेपर्यंत, दुपारी 3 ते रात्री 10 वाजेपर्यंतच्या दरम्यान पुन्हा हा उपाय करायचा आहे.
म्हणजे तुम्हाला दिवसातून दोनदा हा उपाय करायचा आहे. असं मंत्र म्हणून झालं, हे वाक्य म्हणून झालं की त्यानंतर हे जे पाणी आहे ग्लासमध्ये, हे जर एकाच वेळेस तुम्हाला पिणं शक्य असेल तर एका वेळ पिऊन टाका. समजा एका वेळेस पिणं शक्य नसेल तर 2 वेळा जर तुम्ही हे पाणी पिलात तरीही चालेल. पुन्हा संध्याकाळी उपाय करायचा. पुन्हा संध्याकाळी ग्लास भरून पाणी घ्यायचं, जिथे शांतता आहे तिथे बसायचं, पाणी एकदम स्थिर होऊन द्यायचं. त्यानंतर स्वतःचंही मन एकदम स्थिर करायचं, मोठा श्वास घ्यायचा, रोखून ठेवायचा, सोडायचा, असं करायचं. त्यानंतर पुन्हा त्या व्यक्तीचं नाव घेऊन तो तुमच्या जीवनामध्ये आलेला आहे असं पॉझिटिव्हली बोलायचं, इमॅजिन करायचं, कंटिन्यू त्या पाण्याकडे पाहून 21 वेळा बोलायचं. आणि ते पाणी एका घोट म्हणजे एका वेळेस पिणं शक्य असेल तर एका वेळेस प्या किंवा थोडं थोडं करून जरी पिलात 2 टप्प्यामध्ये तरीही चालेल. खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे, निश्चित करू शकता. हा झाला एक उपाय. दुसरा उपाय सांगते पहा. ज्यावेळेस आपला गुरुग्रह स्ट्रॉंग असतो, गुरुग्रह मजबूत असतो, त्यावेळेस कोणीही आपल्या नात्यातील, रिलेशनमधील, फ्रेंड सर्कलमधील व्यक्ती आपल्यापासून दूर जात नाही. पण जिथे आपला गुरुग्रह कमकुवत होतो तेथे मात्र हे प्रॉब्लेम यायला सुरुवात होते. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुमचा जो उजवा हात आहे, उजवा हात घ्यायचा, उजव्या हाताचा जो मधला तळभाग आहे, उजव्या हाताचा हा जो तळभाग आहे, ह्या तळभागावरती तुम्हाला काळा पेन सोडून इतर कोणताही पेन घेतला तरीही चालेल. हा जो मधला भाग आहे इथे काळा पेन सोडून इतर कोणताही पेन घ्यायचा, त्या पेनने तुम्हाला 7209 हा अंक लिहायचा. 7209 हा अंक तुम्हाला येथे लिहायचा आहे. हे जे सर्कल केले त्या सर्कलमध्ये 7209 7209 हा अंक तुम्हाला लिहायचा आहे. हा अंक लिहिल्याच्या नंतरनं या उपायासाठी तुम्हाला थोडीशी अत्तर लागणार आहे. अत्तर तुम्ही मोगरा अत्तर घ्या, गुलाब अत्तर घ्या, कोणती घेतली तरी चालेल. थोडीशी अत्तर तुम्हाला बोटावरती घ्यायची आणि ह्या जो अंक लिहिलेला आहे त्या अंकावरती तुम्हाला अशा प्रकारे फक्त काय करायचं आहे, मालिश करायची किंवा अशा प्रकारे तुम्हाला हाताने चोळायचे आहे. कितीही वेळा चोळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 3 वेळा, तुम्हाला जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा तुम्हाला इथं असं चोळायचं. चोळून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे की बोलायचं आहे, असं बोलायचं, 7209 माझा हा हा मित्र, तुम्ही मित्रासाठी करताय ना तर त्या मित्राचं नाव घ्यायचं. आता समजा मी माझ्या मैत्रिणीसाठी करते तर मी काय म्हणणार, 7209 माझी मैत्रीण अश्विनी माझ्याबरोबर खूप छान बोलत आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे. आता समजा मी माझ्या आईसाठी करते, आई माझी माझ्याबरोबर बोलत नाही किंवा माझ्यापासून दूर आहे आणि आमचं बोलणंच होत नाही, तर मी काय म्हणणार, 7209 माझी आई, असं चोळत राहायचं, माझी आई माझ्याबरोबर खूप छान बोलत आहे, खूप छान वागत आहे, मी माझ्या जीवनात खूप खुश आहे. असं 21 वेळा हे चोळत चोळत तुम्हाला बोलायचं आहे. आता समजा तुम्ही तुमच्या प्रियकरासाठी करताय, तर तुम्ही काय म्हणणार, आता समजा तुमचा प्रियकराचं नाव काय असेल ते, तर 7209 माझा हा हा मित्र, माझा हा हा जोडीदार. आता मी तुमच्या दाजीसाठी करते, तर 7209 सचिन माझ्याशी खूप छान बोलत आहे, खूप छान वागत आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये खूप खुश आहे, असं 21 वेळा बोलायचं. एकच वाक्य 21 वेळा बोलायचं, एकाच व्यक्तीसाठी बोलायचं आणि असा हात चोळायचा. आता कोण आणि हे केल्याच्या नंतर, हे असं केल्याच्या नंतर सकाळी दिवसभरामध्ये कधीही करा, संध्याकाळी झोपण्यापूर्वी कधीही करा. हा अंक जरी मिटला, 7209 हा अंक जरी मिटला तरी पुन्हा तुम्ही सर्कल करा आणि सर्कलमध्ये पुन्हा लिहायचं, थोडीशी अत्तर संध्याकाळी पुन्हा लावायची आणि असं असं चोळ, एकदाच अत्तर लावायची आणि 21 वेळा चोळत राहायचं, काही हरकत नाही. यामुळे काय होतं, ह्या गुरुग्रहाच्या ज्या रेषा आहेत त्या रेषांचा संबंध डायरेक्ट आपल्या गुरुग्रहाशी असतो, म्हणून त्याला प्रभावित करण्यासाठी, त्याला आकर्षित करण्यासाठी हा उपायसुद्धा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्ही हा सुद्धा उपाय करू शकता. आता किती दिवस करायचा, तर तुम्ही कितीही दिवस करा, अगदी 21 दिवस करा, 51 दिवस करा, 11 दिवस करा, जोपर्यंत तुम्हाला अनुभूती येत नाही तोपर्यंत करा. अगदी काहींना जितकं पॉझिटिव्हली कराल, ज्या दिवशी उपाय कराल त्याच दिवशी अनुभूती येईल. काहींना 2 दिवस लागतील, 3 दिवस लागतील, काहींना अगदी 11-21 दिवससुद्धा लागतील. जोपर्यंत अनुभूती येत नाही तोपर्यंत करा. एकदा अनुभूती आली की त्यानंतर तुम्ही दुसऱ्या कोणत्या कामासाठी हा उपाय निश्चित करू शकता. पहा, दोन्ही उपायांपैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय निश्चित करू शकता. माहिती फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, माहिती इतरांनाही शेअर करत चला. हा उपाय कोणत्या दिवशी करायचा, तर हा उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही दिवशी करू शकता. खास करून ह्या उपायासाठी तुम्हाला मासिक धर्म, विटाळ किंवा सुतक जरी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय स्किप करायचा नाही, कंटिन्यू हा उपाय करायचा. भलेही तुम्ही कोणाच्या घरी पाहुणे गेला, आता सुट्ट्या आहेत तर माहेरी गेला, सासरी गेला, तरीही उपाय तेथेही केला तरीही काही हरकत नाही. दोन्हीपैकी जो उपाय करणं शक्य आहे तो करू शकता. एक उपाय केला तरी चालेल, दोन्ही उपाय केले तरी चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कृपा करून कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही छान वाटते आणि मलाही आनंद होतो की चला माझी माहिती तुम्हा सर्वांना म्हणजे स्वामी जी काही माझ्याकडनं सेवा करून घेते ती सर्व तुम्हाला आवडत आहे. आणि माहिती पुन्हा सांगते, तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यामध्ये बदल झाले तर त्याचे आशीर्वाद तुम्हालाही मिळणार आहे. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.